हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पुन्हा एक दीड किलोचा कुल्फी फालुदा फ्लेवरचा केक पाहणार आहोत. हा केक मी इतका जीव लावून इतका मन लावून केला, पण या केकसोबत काय झाले हे तुम्हीच पहा. पुढे जाऊन मी तुम्हाला सांगेलच. तर केकचा जो स्पॉन्ज आहे तो मी मावा फ्लेवर टाकून किंवा कुल्फी मावा कुल्फीचं इसेन्स टाकून बेक करून घेतला आहे. दीड किलोचा केक करायचा आहे. सात इंचाच्या टीनमध्ये मी चारशे ग्रॅम प्रीमिक्स घेतले आणि पाच इंचाच्या टीनमध्ये मी दोनशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन बेक करून घेतला आहे. तो थोडासा टॉल आहे, तुम्हाला तिकडे बाजूला एक स्पॉन्ज दिसतच असेल इथे. आणि त्यानंतर आता तीन लेयर्स व्यवस्थित करून घ्यायचे, शुगर सिरपने सोक करायचे आहे आणि इथे कुल्फी फालुदा क्रश मी वापरणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही, कुल्फी फालुदा क्रश जे आहे ते थोडं स्टिकी असतं, त्यामुळे लेयर्स जे आहेत त्यावरून घसरू शकतात, कुठून क्रशवरतून. त्याच्यामुळे शक्यतो क्रश जे आहे ते क्रीममध्ये मिक्स करा. डायरेक्टली बाऊलमध्ये क्रीम घ्या, जितकी आपल्याला क्रम कोटिंगला पाहिजे तितकी, त्यामध्ये डायरेक्टली क्रश मिक्स करा. शक्यतो मी बऱ्याचदा तसंही करत असते, पण माझ्याकडे भरपूर वेळ होता, म्हटलं छान सेट होईल, पण सेट होता होता केक सेटही झाला, पण माहीत नाही रोड खराब होता म्हणून हा जो केक आहे तो सटकला गेला. आणि कस्टमर म्हणतात की आमचा पाचशे लोकांचा स्वयंपाक, पण केकनी चव घातली. आता तुम्ही विचार करा, तुम्ही पहा इथे मी केकमध्ये कुठे कसूर केलेला आहे, काय काय कमी आहे या केकमध्ये. मी माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करत असते. मी तुम्हालाही नेहमी सांगते आणि सगळ्यांना सांगते की मी माझ्या जीवापासून किंवा मनापासून केक करते. मला केक करायला फार आवडतंसुद्धा, वेगवेगळं ट्राय करसुद्धा करत असते आणि कस्टमर जी पाठवेल तशी डिझाईनसुद्धा देत असते. कस्टमरने एक डिझाईन पाठवली, तशीच्या तशी बनवूनसुद्धा दिली, तरीही कस्टमर म्हणतात की पाचशे लोकांचा स्वयंपाक होता पण क केकनी चव घातली. आता तुम्ही विचार करा काय म्हणजे काय चव जाण्यासारखं या केकमध्ये काय आहे हे मला तुम्ही सांगा. तर असो जाऊ द्या, आता कस्टमर हे कस्टमरच्या जागी आहे, पण कस्टमर आपल्यासाठी राजा आहे, त्याच्यामुळे अजिबातही कस्टमरचं मी मनावर घेत नाही. जस्ट मी तुम्हाला सांगते, असेही अनुभव येतात, मला येतात, भरपूर येतात मला, कारण मी गावाकडून आहे आणि गावाकडे म्हणजे अगदी ठकास महाठक असं म्हटलं तरी चालतंय. असो, पण त्याच गावाकडच्या लोकांच्या सोबत आज मी खूप दिवस कामसुद्धा करते. काही लोकं खूप चांगले आहेत हो, सगळ्यांचंच नाही आपण म्हणत, पण काही काही खरंच महाभाग भेटतात एक एक, पैसे तर कमी करतातच. मी या ह्या यामध्ये पैसे कमी केले नाही त्यांना. ॲक्च्युली त्यांचे दोन दीड दीड किलोचे केक होते, एक हा होता आणि एक दुसरा एक होता, तोही तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आणि कुल्फी फालुदा एक होता. तर केक तर मी त्यांना बनवून दिला, पण त्यांचं असं बोलणं आल्याच्यानंतर मला थोडंसं मनाशी थोडंसं रुकरुक वाटली, कारण यार आपण इतकं मनापासून देतो पण का ही लोकं अशी करतात किंवा असो. चला आता शेवटी कस्टमर कस्टमर आहे, आपल्याला त्यांची मर्जी पकडणं किंवा जरी त्यांचं काही आपल्या आपल्याकडून चुकलं नसलं तरी गप्प बसणं हे आपलं काम आहे, कारण नेक्स्ट टाईम पुन्हा आपल्याला ऑर्डरची गरज आहे. तर असो, बघा या पद्धतीने खूप छान असं पिंक कलरमध्ये हा केक बनव बनवणार आहे. त्यांनी मला ॲक्च्युली फोटो पाठवला होता, मी त्यांना फोटो करून फोटो बघून सेम तशीच डिझाईन करून दिली होती. ॲक्च्युली तो त्यांनी जो फोटो पाठवला त्याला बिलकुलसुद्धा फिनिशिंग नव्हती, पण मी माझे केक जे आहेत मी अगदी मेहनत तोड काम करून माझे केक फिनिशिंगमध्ये करण्याचा प्रयत्न करत असते. मलाच नाही आवडत स्वतःला कसंही द्यायला. देताना मी माझ्याकडून खूप चांगलं देते. आता नेताना तुम्ही कसं नेताय, तुमच्या घरापर्यंत तो व्यवस्थित जाणं ही तुमची जबाबदारी आहे, पण देताना व्यवस्थित देणं, त्याला प्रॉपर सेट करणं, प्रॉपर पॅकिंग करून देणं हे माझं काम आहे. मग मी तो व्यवस्थित देतेच. असो, मी पिंक कलरवर टाकला आहे क्रीममध्ये आणि सगळीकडून छान कव्हर केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला छान कव्हर करून घ्यायचं आहे पिंक कलरनेच आणि थोडीशी लाईटच शेड केली आहे, जास्त डार्क नाही. स्क्रेपर जस्ट केकला टच केलं आहे आणि टर्नटेबल फिरवत गेली आहे. तुम्ही पाहत असाल तर एकदम सुंदर डिझाईन झालेली आहे. स्क्रेपर वापरण्याचीच दरवेळी गरज नाही, जे कोंब स्क्रेपर असतं ते. आता इथे तुम्ही पाहत असाल तर बघा, फ्रीजमधून काढताना केकचं थोडंसं केक टच झाला वरच्या फ्रीजला आणि केकची साईड जी आहे ती टच झाली, थोडीशी डॅमेज झाली. हे सुद्धा प्रॉब्लेम आपल्याला येतात. तो आप त्यांना काय, लोकांना काय माहीत की आपण काय काय फेस करतोय. आता इथे मी डॉवेल्ससुद्धा टाकले होते, म्हणजे ज्या स्टिक्स असतात त्यासुद्धा या केकमध्ये मी टाकल्या होत्या, पण तरीसुद्धा प्रॉब्लेम आला. तर कसा आला तर मला माहीत नाही, त्यांनी किती वेळ हे केला आहे किंवा ज्यांनी सात आठ दहा किलोमीटर असतील ते राहायला, तिकडे नेताना रोड इतका खराब आहे, अगदी खूप मोठे मोठे खड्डे आहेत. कदाचित त्या खड्ड्यांमुळे झालं असावं असं मला वाटतंय, कारण सेट तर मी हा छान केला होता, दिवसभर लाईट होती, डीप फ्रीजला केक होता आणि फुन खूप छान सेट झाला होता. आणि एक असंही आहे शक्यता की कुल्फी फालुदाचं क्रश टिकी आहे, जेव्हा आपण ते फिलिंगला वापरतो तर त्यावरून स्लाईस सटकण्याचे चान्सेस खूप असतात. पण मी स्टिक स्टिकसुद्धा टाकल्यात. जाऊ द्या, मी मी विचार करून करून माझं डोकं हँग झालं. म्हटलं चला आता ह्या केकला एडिट करून टाकूनच देऊ दे. तर आता मी घेतलेला आहे, एकमेकांच्या वरती आपल्याला केक ठेवून द्यायचा आहे उचलून अलगदपणे, आणि हे काम सु एकदम हळू पद्धतीने छान करायचे जेणेकरून आपला केक छान प्रॉपर दिसेल. आता तुम्ही पाहत असाल तर मी इथे स्टिकसुद्धा टाकलेले आहेत. बरोबर केकच्या हाईटचे आपल्याला कट करायच्या आहेत. या मार्केटमध्ये मिळतात त्या, तुम्हाला केकचं हाईट मोजायची बरोबर आणि तेवढ्या बरोबर कट करून घ्यायच्या. आता इथे मी दोन तीन टाकल्यात आणि जी क्रीम उरलेली होती त्यामध्ये थोडासा पिंक कलर टाकून घेतला आणखी थोडा, म्हणजे ही डार्क लाईन तयार झाली. तर तुम्ही पहा केकपेक्षा आपली बॉर्डर जे रोजेट्स आहेत ते डार्क दिसत आहेत. आता बऱ्याचदा कमेंट्स येतात, ताई तू नोझल कोणतं वापरते, खूप जाड अशी डिझाईन दिसते. तर एक सांगू का, मी एक नोझल खराब केलं ना, म्हणजे एक पायपिंग बॅगमध्ये टाकलं ना, तर मी दुसरं घेतच नाही, कारण एकतर वेळ नसतो इतका आणि त्यातच मी वेगवेगळं डिझाईन करत असते. कसं करायचं याचा व्हिडिओ लवकरच करणार आहे, पण त्या अगोदर व्हिडिओ कसा झाला आहे किंवा केक कसा झाला आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं मोटिवेशन मिळतं. असेच नवनवीन केक जर शिकायचे असतील तर Dhanashri Cakesला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.